नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये pineapple sheera करणार आहोत.
सर्वात आधी आपण पाहणार आहोत अननसाचा शिरा करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. अननस, समप्रमाणात एक वाटी जाड रवा, साखर आणि तूप, त्याचबरोबर मनुका, काजू आणि बदामचे काप. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. वेलची पावडर आणि केशर. केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ते नसेल घ्यायचं तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता.
तुम्हाला
आपण भांडं गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्यावर काजू, बदाम आणि मनुके घालायचे. ड्रायफ्रूट छान भाजले की एका भांड्यामध्ये असे काढून घ्यायचे. ड्रायफ्रूट भाजून झाल्यावर पुन्हा तूप घालायचं आणि त्याचबरोबर आपण घेतलेला सर्व रवा या तुपामध्ये घालून छान भाजून घ्यायचा. आपण रवा जितका छान भाजू तितका तो छान फुलतो. रवा भाजताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम किंवा मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. पाहू शकता आपण घेतलेला रवा छान भाजून झालेला आहे. ड्रायफ्रूट प्रमाणेच रवा सुद्धा भाजल्यावर असा एका भांड्यात काढून घ्यायचा. रवा भाजत असतानाच एका बाजूला आपण अननस कापून अननसाचे छान असे बारीक पीस देखील करून घेतले आहेत. यातील बारीक केलेले थोडे अननसचे पीस असे एका वाटीत काढून घ्यायचे आणि उरलेले पीस आपण रव्याच्या समप्रमाणात घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त घ्यायचे असतील तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सर्व अननसचे पीस घालून ते मिक्सरमध्ये असे बारीक करून घ्यायचे. शिरा करण्यासाठी भांडी मात्र जास्त काढायची नाहीत. पुन्हा त्याच भांड्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि तुपामध्ये अननसाचे पीस घालून छान परतवून घ्यायचे. आपण घेतलेले अननसाचे पीस तुपामध्ये छान परतून झाल्यावर यामध्ये रव्याच्या तिपटीने पाणी घालायचं. म्हणजेच आपण रवा जर एक वाटी घेतला असेल तर पाणी तीन वाट्या घालायचं. आपण आता दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेला अननसाचा गर ॲड करायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालायचं आणि ते देखील ॲड करायचं, म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं. आता यामध्ये आपण घेतलेलं केशर ॲड करायचं आणि त्याचबरोबर साखर.
केशर आणि साखर असे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये वेलची पावडर ॲड करायची आणि ती देखील पाण्यामध्ये मिक्स करायची. आता या गरम पाण्यामध्ये आपण भाजलेला रवा आणि ड्रायफ्रूट ॲड करायचे. तुम्हाला जर फक्त रवा ॲड करून ड्रायफ्रूट नंतर घालायचे असतील तर तुम्ही तसं देखील करू शकता. रवा पाण्यामध्ये ॲड केल्यावर गॅसची फ्लेम मात्र लो करायची. रवा गरम पाण्यामध्ये घातल्यावर तो असा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. रवा छान भाजल्यामुळे आणि तुपाचं प्रमाण बरोबर असल्यामुळे रवा छान फुलतो आणि अजिबात चिकट होत नाही. रवा बऱ्यापैकी घट्ट झाल्यावर त्यावर असं झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिटं रवा छान वाफवून घ्यायचा. रवा वाफवून झाल्यावर पुन्हा तो असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम लो असल्यामुळे रवा करपत नाही. आपल्याला पाहिजे तसा रसरशीत रवा शिजल्यावर गॅस बंद करायचा. सजावटीसाठी जर तुम्हाला काजूचा किंवा बदामाचा काप पाहिजे असेल तर तो असा ठेवायचा आणि शिरा असा वाटीत काढून घ्यायचा. शिरा वाटीत भरून झाल्यावर त्यावर असं केळीचं पान ठेवायचं, ताटही ठेवायचं आणि शिऱ्याची वाटी अशी अलगद वर उचलायची. अनायासे मार्गशीर्ष महिना चालू आहे, असा अननसाचा शिरा करून तुम्ही देवाला नैवेद्य देखील दाखवू शकता आणि पाहिजे तेव्हा करून खाऊ देखील शकता.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.